रेल्वे मालधक्का माथाडी कामगारांच्या थकीत वेतन वसुली संदर्भातील चर्चेसाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांच्या दालनामध्ये सहाय्यक कामगार आयुक्त नितीन कवले यांच्यासह रेल्वे मालधक्का कामगार, जिल्हा माथाडी काँग्रेस विभाग प्रतिनिधी यांची झालेली चर्चा फिसकटली आहे. त्यामुळे यापूर्वी जाहीर केल्याप्रमाणे शुक्रवारी कामगारांचा बाजारपेठेतून आक्रोश मोर्चा शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या उपस्थितीत निघणार असल्याची माहिती माथाडी विभागाचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष सुनील भिंगारदिवे यांनी दिली. यावेळी अहमदनगर माथाडी मंडळाचे सचिव प्रमोद बोरसे, कामगार अधिकारी प्रदीप जगधने, ब्लॉक अध्यक्ष मनोज गुंदेचा, कामगार प्रतिनिधी रोहिदास भालेराव, किशोर जपकर, मंगेश एरंडे, गणपत वाघमारे, दीपक काकडे, सचिन लोंढे आदी उपस्थित होते. दरम्यान किरण काळे यांनी शहरातील मनपाने सुमारे चाळीस हजार व्यापारी दुकानदारांवर लादलेल्या जाचक परवाना शुल्क वसुली विरोधात काँग्रेसच्या माध्यमातून आंदोलन छेडले आहे. मोर्चेकरी समारोपाच्या चौक सभेमध्ये काळे यांनी घेतलेल्या भूमिकेच्या अनुषंगाने शहरातील व्यापारी दुकानदारांकडून करण्यात येणारा जाचक वसुलीचा निर्णय मनपाने रद्द करावा या मागणीला कामगारांच्या वतीने पाठिंबा देणार असल्याची माहिती विलास उबाळे, सुनील भिंगारदिवे यांनी दिली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.